पंचायत समिती सावली अंतर्गत येत असलेल्या पारडी जिल्हा परिषद शाळा येथे पहिली ते चौथ्या वर्गापर्यंत शिक्षण घेत असलेल्या वीस ते तेहतीस विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याची घटना आज दुपारी उघडी आली असून सदर विद्यार्थ्यांवर ग्रामीण रुग्णालय सावली येथे उपचार सुरू आहे. सविस्तर वृत्त असे की नेहमी नेहमीप्रमाणे शाळेचे विद्यार्थी शाळेत गेले असता काल दुपारच्या जेवणातून विषबाधा झाल्याने वीस ते तीस विद्यार्थ्यांच्या पोटामध्ये दुखणे सुरू झाल्याने विद्यार्थ्यांनी घराकडे धाव घेतली. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना पोटात दुखत असल्याचे व उलट्या झाल्याचे सांगितले असता पालकांनी त्यांना सावली ग्रामीण रुग्णालय येथे उपचाराकरिता दाखल केले असता शाळेत कालचे शिळ्या अन्न खाल्ल्याने विद्यार्थ्यासोबतच स्वयंपाक महिला कर्मचारी गोपिका मेश्राम हिला सुद्धा विषबाधा झाल्याचे स्पष्ट झाले असून रुग्णांची संख्या वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र याकडे शालेय शिक्षकांनी दुर्लक्ष करीत पालकांना उडवाडवीचे उत्तर देत असल्याचे व मुख्याध्यापकाच्या निष्काळजीपणामुळे असा संतापजनक प्रकार घडल्याचा आरोप पालकांकडून व गावकऱ्यांकडून होत आहे. आतापर्यंत एकही शिक्षकांनी विद्यार्थ्यांची रुग्णालयात भेट घेतलेली नाही. सदर घटनेची माहिती सावली नगरपंचायतचे नगरसेवक तथा भाजपा तालुका महामंत्री सतीश बोमावार यांना माहिती मिळताच त्यांनी आपल्या सहकाऱ्यासोबत रुग्णालयात धाव घेत विद्यार्थ्यांची प्रकृतीची विचारपूस केली. या घटनेची माहिती सावली पोलिसांना देण्यात आली असून पुढील तपास सुरू असून दोषींवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून व पालकांकडून करण्यात येत आहे.